चला आज आपण बनवणार आहे मोमोज. त्यासाठी आता आपल्याला पहिलं कोबीचा कांदा बारीक किसून घ्यायचा आहे. बघा आता कोबीचा कांदा किसून झालेला आहे. आपण एक अख्खा घेतला होता छोटा. आता गाजर किसून घेऊ. गाजर कापण्यापेक्षा किसून घेतल्याने की मोमोज तुटत नाहीत, त्यामुळं किसूनच घ्यायचं त्याला. आता हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर 10 मिनटं मीठ टाकून त्याच्यामध्ये निथळायला ठेवायचं त्याला. आता याला मीठ टाकल्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी सुटतं. आता तोपर्यंत पनीर किसून घेऊया. एक शिमला मिरची टाकायची, एकदम छोटे छोटे पातळ पीस करून. एक कपडा घ्यायचा कॉटनचा. तर आपण याच्यामध्ये हा कोबी टाकू. त्याच्यानंतर पूर्ण त्याच्यामधलं पाणी निथळून काढायचं. बघा आता आपण त्याला मीठ टाकलं होतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी सुटलंय. किती सुकं फडफडीत झालं आता. पनीर, अद्रक लसणाची पेस्ट, काळ्या मिरीची पावडर आणि जाडी जाडी कुटलेली लाल मिरची, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि शिमला मिरची. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता हे मोमोजसाठी पीठ मळायचं आहे. त्याच्यामध्ये मैदा घेतला अर्धी वाटी आणि थोडासा रवा टाकला त्याच्यामध्ये, थोडंसं मीठ आणि आता हे पीठ व्यवस्थित मळायचं. कडक करायचं नाही आणि नरम पण करायचं नाही, मिडियममध्ये ठेवायचं. आता हे पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात टाकल्या थोड्याशा मिरच्या, 4-5 टमॅटो. आता याची आपल्याला चटणी बनवायची आहे. थोडे वेळ आता याला झाकून ठेव, म्हणजे शिजल्याच्या नंतर ते टमॅटो व्यवस्थित वाटले जातात. तर चला आपण मोमोज बनवून घेऊ. आता ही लाटी जी लाटायची ती पातळ पण नाही लाटायची आणि जाडे पण नाही लाटायची, मिडियममध्ये लाटायची. मग आपण मोदक बनवतो ना तसंच बनवायचं, फक्त मोदकला वरती आपण टोक काढतो, याला टोक काढायची ना. आता हे टमॅटो शिजलेत, आता याच्यावरचे सालपटं काढून घेऊ. पटकन निघतात लगेच.
आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर तेल, अद्रक लसणाची पेस्ट चांगली व्यवस्थित गरम करायची. आता हे थोडे थोडे वेळ झालं की त्याला ढवळत राहायचं, म्हणजे त्याला कलर सुटतो, कलर येतो त्याला चांगला. आता याच्यात थोडासा सोया सॉस टाकला, टॅमॅटो सॉस, थोडीशी साखर, मीठ. तर हे उकडायला ठेवायचं. याला चाळणीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही ते मोमोज. त्याला 10 मिनटं उकडून द्यायचे. बघा मोमोज तयार झाले.